सत्तावीस ऑगस्टपासून सुरू असलेला गणेशोत्सव हा सगळीकडे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पाहायला मिळत आहे. गणेशोत्सवाला या काळात श्री गणेशाची विधिवत पूजा अर्चना केल्याने आपल्या इच्छित फल प्राप्त होते. बुद्धीचा दाता, गणांचा अधिपती, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणून श्री गणेशाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. प्रत्येक शुभकार्यात श्री गणेशाला प्रथम पूजले जाते. महाराष्ट्रात बाप्पाचे जसे अनेक मंदिरे आहेत ज्याविषयी आपल्याला माहीत आहे. दगडूशेठ हलवाई, सिद्धिविनायक, अष्टविनायक अशा अनेक प्रकारच्या मंदिरांविषयी आपल्याला माहीत आहे. परंतु महाराष्ट्रातील एका भागात श्री गणेशाचे असे एक मंदिर आहे जे स्त्री रूपात पाहायला मिळते. या ठिकाणी भक्तांची गर्दी देखील अधिक असते. जाणून घेऊया त्याबद्दल. श्री गणेशाचा स्त्रीरूपी अवतार. पुण्यातील पुरंदर येथे वसलेले श्री गणेशाचे मंदिर त्याच्या सुंदर वास्तूसाठी ओळखले जाते. हे मंदिर जुने असून ते मशिदीसारखे दिसते. या मंदिराची खासियत अशी की गोलाकार घुमट आणि मिनारमुळे हे मंदिर मशिदीसारखे दिसू लागले आहे. या मंदिरावर मुघलांच्या कलेची छाप पाहायला मिळते. गणेश उत्सवात या ठिकाणी भक्तांची असंख्य गर्दी असते. पुण्यातील पुरंदर. महाराष्ट्रातील पुण्यातील पुरंदर येथे हे मंदिर वसलेले आहे. पुणे शहरापासून चोपन्न किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तसेच याला भुलेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाते. तसेच याला यवतेश्वर मंदिर असेही म्हणत म्हणण्यात येते. या मंदिरात श्री गणेशाची मूर् स्त्री रूपातील मूर्ती पाहायला मिळते. हे मंदिर मंगलगड नावाच्या किल्ल्यावर आहे. महाराजांच्या काळात औरंगजेबाने आक्रमण केल्यानंतर अनेक मंदिरांची तोडफोड केली होती. तेव्हा शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मुस्लिम शिल्पकारांनी याची पुनर्बांधणी केली होती. स्त्रीवेषातील गणेशाची मूर्ती. या मंदिरात स्त्रीवेषातील श्री गणेशाची मूर्ती डोळ्याचे पारणे पडते. या गणेश मूर्तीला गणेश्वरी, लंबोदरी किंवा गणेशायनी या नावाने देखील ओळखले जाते. तसेच या मंदिराच्या गाभाऱ्यात पाच शिवलिंगे देखील आहेत, परंतु ती मुघलांपासून वाचवण्यासाठी खंदकात लपवण्यात आली आहेत, ज्यामुळे आता याला फक्त प्रकाशात पाहता येते. वर्षातून दोन वेळा शिवपिंडीवर सूर्यप्रकाशाचा अभिषेक होतो. तेराव्या शतकात देवगिरीकर यादवांच्या कारकिर्दीत महाराष्ट्रात हेमाडपंथी मंदिरे बांधण्यात आली होती. त्यातील हे एक मंदिर आहे.